महिला लाडकी बहीण सन्मान योजना या संदर्भातल्या लाभधारक आणि स्त्रियांसाठी असणाऱ्या काही योजना याच्यामधले की महिलांच्याकडून पुढची पावलं काय असावीत त्याच्या संदर्भामध्ये मेळाव्याचं आयोजन शिवसेना महिला आघाडीच्या वतीने करण्यात आलं होतं. त्यासाठी म्हणून मी इकडे आले होते. त्याचबरोबर महाराष्ट्रामधल्या आतापर्यंत तीन चार जिल्ह्यांमध्ये मी आढाव्याचं काम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाण्याच्या संदर्भात असणारी टंचाई, त्याचबरोबर गेल्या वेळेला जे तालुके दुष्काळग्रस्त होते त्या दुष्काळग्रस्त तालुक्यांमध्ये कितपत त्या योजनांची अंमलबजावणी झाली आणि आता यावेळेला काय परिस्थिती आहे या संदर्भामध्ये मी तेवीस तारखेला मुंबईमध्ये विधानभवनामध्ये बैठक बोलावलेली आहे आणि त्याच्यामध्ये मराठवाडा, विदर्भाबरोबर पश्चिम महाराष्ट्रातले सुद्धा जे दुष्काळी तालुके आहेत त्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. याखेरीज काही घटना अशा घडल्या आहेत, उदाहरणार्थ प्रसूतीमध्ये महिलांचा मृत्यू होणं, अशी घटना पुण्यामध्ये घडली, त्याच्यानंतर पालघरमध्ये सातत्याने अशा घटना घडत आहेत, बीडमध्ये अशाच घटना घडलेल्या आहेत. तर या पार्श्वभूमीवरती आरोग्य विभागामध्ये सुद्धा सन्माननीय प्रकाश आबिटकर हे अतिशय कार्यक्षम आणि संवेदनशील आरोग्यमंत्री आहेत. असं असलं तरीसुद्धा काही ठिकाणी पदं रिक्त असणं, तर काही ठिकाणी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर म्हणजे त्याच्यासाठी ज्या काही कार्यप्रणाली असल्या पाहिजे त्या कार्यप्रणाली नसणं किंवा औषधांचा अभाव, त्याची नक्की काय कारण आहे त्याच्या खोलामध्ये जाणं गरजेचं आहे. नंदुरबार सारख्या ठिकाणी सुद्धा माता मृत्यूचं प्रमाण मोठं आहे. या पार्श्वभूमीवरती पूर्वी मी सरकारकडे एक अशी योजना सुचवलेली होती की ज्या महिलांना हॉस्पिटलमध्ये पोचणं हे अवघड आहे, त्या दुर्गम भागामध्ये ज्या राहत आहेत जिथून सातत्याने वस्ती किंवा अशी पोचणं शक्य नाही आहे, तर तिथे त्यांची जी ड्यू डेट असते प्रसूतीची तारीख संभाव्य, त्याच्या आधी आठ दिवस तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिथे रुग्णालय तिथे त्यांची राहायची व्यवस्था करावी. आणि तसे निवारा कक्ष आरोग्य विभागाने सांगितलं तर आम्ही सुरू केलेले आहेत, पण प्रत्यक्षामध्ये ते त्याची अंमलबजावणी तेवढी झालेली नाही असं दिसतं आहे. आणि म्हणून त्यासुद्धा निवारा कक्षांचं काय झालं, विशेषतः आदिवासी भागात आणि जिथे महिलांना पोचणं अवघड आहे, तर वेळेवरती त्या तिथे राहत असतील तर त्यांच्या छोटी मुलं वगैरे असतील तर त्यांच्या कुटुंबियांसह व्यवस्था करावी असं देखील मी सुचवलेलं होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती सांगलीमध्ये आज आले, आल्या आल्या सकाळी एका दुसऱ्या बातमीने माझ्याकडे माझं लक्ष वेधलं आणि ते म्हणजे धर्मादाय आयुक्तांना महिला बचत गटांच्या नोंदणी करण्यासाठी सह आयुक्तांनी चाळीस हजाराची लाच घेतली आणि
समाज समाज.
समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त.
समाज कल्याण.
समाज कल्याण, बचत गटाचे सहाय्यक आयुक्त. तर या सगळ्या मुद्द्यांच्यावरती महिलांच्यामध्ये अधिक जागरूकता म्हणजे झाली पाहिजे. त्या स्वतः आता जागरूक आहेत म्हणूनच ते समोर आलेलं आहे. तर आपल्याला स्वच्छ आणि निरपेक्ष कारभार अपेक्षित आहे आणि त्या दृष्टिकोनातून एक विधान परिषदेचे उपसभापती म्हणून आणि शिवसेना नेता म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये आढावा घेण्याचं माझं काम चाललेलं आहे. हा आढावा मी स्वतः प्रत्यक्ष भेट घेऊन नुकतंच खडवली गाव आहे कल्याणच्या जवळ, तिथेही अनधिकृत बाल आश्रमामध्ये एकोणतीस मुलामुलींचं लैंगिक शोषण झाल्याचं आणि मारहाण अत्याचार झाल्याचं निदर्शन आलं. तिथे मी जाऊन पाहणी केली होती. तर या सगळ्या कामांच्यामध्ये सहभागी होत असताना नवीन नवीन म्हणता येणार नाही, जुनेच आमचे सहकारी परत इथे शिवसेनेच्या मध्ये सहभागी होत आहेत आणि माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेत आहेत. त्याच्यामध्ये नुकताच श्री बजरंग पाटील यांनी इथे प्रवेश आमच्याकडे घेतलेला आहे आणि ते काम पण सुरू झालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून आज सांगलीमध्ये आले होते. लवकरच एक आठ दिवसामध्ये परत मी कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग आणि सांगलीत एखादी अधिकाऱ्यांच्या सोबत बैठकसुद्धा घेणार आहे. आपल्याला काही प्रश्न विचारायचा असेल तर विचारा. मी आपला अनेक वर्षाचा परिचय आहे आणि वैधानिक पदावर मी असल्यामुळे त्याच्या चौकटीमधली मी उत्तरं साधारणपणे देते आणि तुम्ही त्या संदर्भात मला नेहमीच सहकार्य केलेले आहे. काही तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही विचारा.
आता तुम्ही म्हणालात महिला अत्याचार होत आहेत. पुण्याचं प्रकरण दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचं, त्यालाच तुमच्या सरकारनं आज क्लीन चिट दिलेली आहे. डॉक्टर घैसास आणि दीनानाथ मंगेशकर तर काय हॉस्पिटलचं काही चूक नाही असं सरकारचं म्हणणं आहे.
असे ते अहवाल चारी काय आहेत ते आरोग्य विभागाकडे जातील आणि मग आरोग्यमंत्री आणि सरकार त्याच्यावरचं तपशीलवार लक्ष देईल. खरं तर हे जे अहवाल असतात ते अहवाल जोपर्यंत सरकारच्या डोमेनमध्ये सार्वजनिक होत नाही आहे तोपर्यंत कुणीही त्याच्यावरती निष्कर्ष काढणं हे योग्य होणार नाही आहे असं मला वाटतं. कारण त्याच्यामध्ये बरीच गुंतागुंत आहे. वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये त्या भगिनी जाऊन आलेल्या होत्या, त्यामुळे त्या संदर्भातल्या ऐकीव बातमीवरून म्हणजे मी भाष्य करणं योग्य होणार नाही, पण अंतिम निर्णय सरकारची समिती घेईल.
सांगली जिल्ह्यात महिला अत्याचाराच्या घटनांचा सी आर वाढतोय, सातत्यानं वाढतोय. तशा तुम्ही काही आढावा घेऊन पोलीस दलाला काही सूचना दिल्यात का?
मी महाराष्ट्रामध्येच पोलीस महानिरीक्षक श्री पडवळ म्हणून आहेत की ज्यांच्याकडे सगळ्या क्राईमचा अहवाल आहे, तर सहा फेब्रुवारीला मी त्यांच्याबरोबर बैठक घेतली होती आणि त्याच्यामध्ये मी त्यांना काही एस ओ पीज सुचवलेले आहेत आणि त्यात एक तर म्हणजे ज्या मुलींचं अपहरण होतं त्यांनी आम्हाला आकडेवारी दिली की त्यातल्या जवळजवळ ऐंशी टक्के मुली ते परत घरी नेऊन सोडतात. तर माझं निरीक्षण असं आहे की काही वेळेला कौटुंबिक तंट्यामुळे किंवा फूस लावल्यामुळे कोणीतरी बाहेरून अशा प्रकारने मुलींची दिशाभूल झालेली असते.
तर त्या घरी आणून सोडल्या तरी परत त्याच मार्गाला जाताना दिसतात, कारण त्यांची त्या संज्ञान होईपर्यंत वाट बघतात आणि संज्ञान झाल्यावरती परत त्यांना स्वतःला अपेक्षेप्रमाणे जीवन जगायचं असतं किंवा त्यांचा कुटुंबाबाहेरच्या माणसावर अधिक विश्वास असतो. तर या मुलींचं इंटर याच्यावरून ऑनलाईन सुद्धा त्यांच्याशी संपर्क केला पाहिजे की जेणेकरून महिला बाल दक्षता समितीच्या सदस्या, सामाजिक संस्थांच्या सदस्या यांच्यावर इंडिव्हिज्युअली काम झालं पाहिजे, जेणेकरून परत त्या त्याच दुष्टचक्रामध्ये सापडणार नाहीत. ही एक मी सूचना केलेली होती. दुसरी मी सूचना केलेली आहे की पोलीस स्टेशनला, प्रत्येक पोलीस स्टेशनला दक्षता कमिटी आहे आणि प्रत्येक पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये शाळा पण आहे. प्रत्येक शाळेमध्ये सखी सावित्री समिती त्यांनी ठेवलेली आहे आणि तक्रार निवारण समितीसुद्धा आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये ज्या निवासी गृह आहेत, मग ती बालगृह असतील, मागासवर्गीयांची असणारी हॉस्टेल्स असतील, आदिवासी आश्रमशाळा असतील, यांची एक उपसमिती पोलीस स्टेशनला संलग्न असावी, जेणेकरून महिला दक्षता समितीच्या कार्यकर्त्या आणि एक बडी कॉप योजना म्हणजे एक महिला पोलीस कॉन्स्टेबल तिथल्या मुली आणि शिक्षिका यांच्या सातत्याने संपर्कात राहील. ती सुद्धा सूचना पूर्वी पण मी देवेंद्रजी फडणवीसांना केली होती, ती सूचना मी केलेली आहे. तिसरं म्हणजे आपले पंच जर का टिकले या केसेसमध्ये तर त्यामध्ये शिक्षा होते. याच्यामध्ये सांगलीचं एक उदाहरण चांगलं समोर आलेलं आहे. कालच इथल्या महिला बालकल्याण अधिकारी सुवर्णा पवार या ज्या इथे होत्या त्या मला वडवलीच्या इथे भेटल्या आणि तिथे त्या उपायुक्त आहेत. तर त्यांनी सांगितलं की त्यांची साक्ष कोर्टामध्ये झाली होती आणि त्या साक्षीवरती खटला जो आहे आणि डॉक्टर साक्ष दोघांची साक्ष टिकलेली होती. तर अशा घटनांच्यामध्ये न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून पंच जे आपण घेतात तर त्या पंचांना आणखीन या सगळ्या हॉस्टेल्समधल्या लोकांना म्हणजे शिक्षक म्हणा, सुपरिटेंडंट यांना नवीन दंड संहितेचं प्रशिक्षण दिलं पाहिजे, कारण सगळ्या कायद्यांचे आकडे बदललेले आहेत, नंबर जे आहेत ते पूर्वी जे आपण तीनशे शहात्तर वेगवेगळे चारशे वीस हे आकडे बनवत होतो ते बदललेले आहेत, त्याचे काही नियम वेगळे आहेत. उदाहरणार्थ पीडित मुलींना दर महिन्यामध्ये कळलं पाहिजे की त्यांच्या तारखेचं काय झालं, जेणेकरून त्यांना आत्मविश्वास राहील त्यांचा की आज ना उद्या त्या केसमध्ये मला न्याय मिळणार आहे, त्याची माहिती पोलिसांनी स्वतःहून दिली पाहिजे. बी समरी रिपोर्ट कोणीही परस्पर मुलींच्या संदर्भातले करता कामा नयेत, केसेस दप्तरी टाकता नाही कामा नये, तर त्याचा एकदा आढावा घेतला पाहिजे की गेल्या सहा महिन्यात दंडसंहिता लागू झाल्यापासून किती केसेस बी समरी झालेल्या आहेत. तर या सगळ्या संदर्भामध्ये मी राज्यस्तरावरती सूचना दिलेल्या आहेत, पण त्याचा मी लातूरला, धाराशिवला जसा आढावा घेतला तसं सांगलीमध्ये सुद्धा आढावा घेईन, इथल्या सगळ्या कार्यकर्त्या आहेत त्यांचा काय अनुभव आहे आणि त्या आढाव्याच्या नुसार पुढच्या बाबतीमध्ये आपल्याला सूचना माझी कायम
ताई, आठ दिवसापूर्वी जाट नावाचा एक पिक्चर रिलीज झाला आहे.
काय
जाट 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 त्या नावाचं एक पिक्चर रिलीज झाला आहे आठ दिवसापूर्वी.
जर हां हां
त्या पिक्चरमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांना, लेडीज पोलीस कर्मचाऱ्यांना विवस्त्र करून बसवण्याचं एक सीन आहे. तर तो काय मॅसेज जा जाणार आहे त्या पिक्चरच्या माध्यमातून?
म्हणजे चित्रपट.
पाहिलेलं नाही आहे.
नाही, ट्रेलर फिरतोय फक्त सोशल मीडियावरती.
पण तो फार चुकीचा मेसेज जातो आहे मॅडम.
नाही, खरं त्याच्यासाठी सेन्सॉर बोर्ड आहे. मी एवढं सांगू शकते की सेन्सॉर बोर्डावरती मी स्वतः काम केलेलं आहे आणि सेन्सॉर बोर्डाने जर का त्याच्यामध्ये एखादी गोष्ट त्यांना चुकीची वाटली तर ते त्यामध्ये निर्णय घेऊ शकतात. त्यामुळे तो सेन्सॉर जर का झाला नसेल तर तो सेन्सॉर करायचा किंवा कसं, काही वेळेला पण.